सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं या न्यू ब्लॉगमध्ये, ब्लॉग्स बाय Janhaviमध्ये. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आज 12 तारीख आहे आणि 12 तारखेला मी ब्लॉग काढायचे, कंटिन्यू डेली ब्लॉग काढायचे स्टार्ट करणार आहे. आणि तसं मी आता करतेच आहे. आता मी आजपासून स्टार्ट करणार आहे आणि आज आहे 12 तारीख. सो आज माझी पेपर म्हणजे लास्ट पेपर मी देऊन आले आहे. मावशीकडनं डिरेक्ट इकडेच आली मी, कारण मला थोडी पॅकिंग करायची होती, कारण जिकडे आपण जाणार आहे त्यासाठी पॅकिंग ऑफकोर्स लागणारच आहे. आणि मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे, ते मी उद्या तुम्हाला देऊ नाही शकत आणि आत्ता मी लगेच सांगितलं तर ते मजाच म्हणजे ते मज्जाच नाही राहणार. म्हणून मी तुम्हाला असं निघताना ते सांगेन, हे काय बोलतात <laughs> सरप्राईज काय आहे ते सांगेन. आणि आता जस्ट मी पॅकिंग केले म्हणून पूर्ण माझं घाम म्हणजे असं पूर्ण हीट झाले मला. आणि आता आपण भेटूया थोड्या वेळाने. So stay tuned with me. मी निघालो आहे आणि वरती बघा, तुम्ही बघू शकता पप्पा ते सगळं सामान लावत आहेत. आणि इकडे मम्मा आम्ही सगळे तयार रेडी आहोत. मम्मा हाय बघ, हाय
हाय.
हाय परी, जाऊ दे गाईस, परी एकदम बेकार आहे. आणि इकडे आई आहे, अजून काकू आप्पा आले नाही. हे बघा आई.
काय बाई दादा चहाच पिऊन जा की मग.
आणि इकडे स्नेहा दीदीची मम्मी आहे, हाय करा.
आता निघलं तर निघलं. हाय.
आणि अजून स्नेहा दीदी ना आली नाही, ती जरा म्हणजे ती पण येणार आहे. आणि जो गाईज आपण बसत आहे तुम्हाला मी सांगेन आपण कुठे चाललो आहे. आणि आता स्नेहा दीदी पण आमच्यासोबत येते, तर ते तिचं काहीतरी काम होतं म्हणून ते दुकानाला गेले. सो ते आल्यावरती आपण गाडीत बसल्यावरती मी तुम्हाला दाखवते आपण आम्ही कसं म्हणजे काय जाणार. आणि ही आहे आमची गाडी, हे ऑफकोर्स तुम्ही बघितली असेल. So stay tuned with me guys. आता आम्ही निघालो आहे. गणपती बाप्पा
मोरया.
आम्ही सगळे निघालो आणि स्नेहा दीदी पण आले. स्नेहा दीदीचा अवतार दाखव.
चांदणी बाय.
स्नेहा दीदी पण आले. सो आता थोडं पुढे गेल्यावरती आपण भेटूया आणि so stay tuned with me. आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो, म्हणजे पोहोचलो नाही खूपच, असं एकदम थोडा अर्ध्याच्या अर्ध्या रस्त्यात आलो आहे आता. आणि आम्हाला आता गोरेगावपासून खूप बेकार ट्रॅफिक लागला आहे, तुम्हाला मी ते दाखवते.
कोण दादा ते?
बघितलं किती जास्त आहे. एवढ्या ट्रॅफिकमध्ये आम्ही एकच गाडी म्हणजे असं एकदम असं आतमध्ये आलो आहे आणि आम्हाला समजतच नाही कुठून कसं जायचं, पूर्ण रस्ता भरला आहे. सो आता आपण भेटूया थोड्या वेळाने. सो स्टे.
आता आम्ही आलो एका रेस्टॉरंटमध्ये. त्या रेस्टॉरंटचं नाव आहे फूड कार्निवल. ते पुण्यामध्ये, म्हणजे आम्ही आता पुण्यामध्ये आलो तर ते पुण्यामध्येच आहे. आणि आम्हाला रस्त्यात असे बोर्ड्स दिसत होते, तर आम्ही तिकडे चाललो, कारण की आम्हाला रेस्टॉरंट भेटत नव्हते. आणि काहीच मी ना 7:30 8ला जी झोपले ती मी 9:30ला झोपली ना, म्हणून नंतर मग ब्लॉग काढायला जमलं नाही. म्हणजे मी प्रयत्न केला ब्लॉग काढायचा, पण काळोख होता ह्याच्यामध्ये, म्हणून मला काढायला जमलं नाही. ना जेवण मागवलं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते, थांबा. खिचडी, पापड आणि लोणचं, भात, डाळ, छोलेची भाजी, चपाती आणि बटाट्याची भाजी आहे.
हे सांडतंय, सांड इकडे टेबलवर.
मी तुम्हाला भेटते जेवण झाल्यानंतर. So stay tuned with me. तर गाईज, आता हे जेवण झालं आहे आमचं.
आम्ही बाबू काही नाही.
कोणाकडे जायचं आहे?
आम्ही
स्वामीकडे, स्वामींकडे जायचं आहे तिला. तर काही आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो हे CNG भरायला. सो आपण भेटूया थोड्या वेळाने. आता आम्ही थांबलो पेट्रोल पंपवरती, कारण CNG संपली होती म्हणून. आणि आता आमची थोडी शतपावलीसुद्धा झाली आहे, म्हणजे राऊंडसुद्धा आम्ही मारून घेतो आहे. आणि पेट्रोल पंप थोडा मोठं आहे म्हणून आम्ही थोडेसे राऊंडसुद्धा मारतो. इकडे दीदी आणि इकडे मम्मा. इकडे परीचं तर काही वेगळंच असतं, ती एकही व्हिडिओमध्ये नीट नाही आली आहे, सगळ्या व्हिडिओमध्ये ती बाहेर फिरते.
काय दी तुझ्या पायातली चप्पल बघ व्हिडिओच्या नादात.
आणि इकडे तिला ग्रीन लाईट दिसले.
लाईट लाईट
लाईक करा असं तिने सांगितलं, मी नाही. लाईट हा आहे बघ, थांबा. काय आहे?
लाईट
लाईट आहे
इथे पण आहे.
तिथे पण आहे.
बर बर बर.
सो आता आपण भेटूया गाडीत बसल्यानंतर. So stay tuned with me. आता आम्ही रस्त्यातच आहोत. आता थोड्या वेळाने आम्ही लगेच पोहोचू. आणि आम्ही जिकडे चाललो आहे त्या जागेचं नाव आहे मलकापूर. काही जणांनी ऐकलं नसेल, काही जणांनी ऐकलं असेल, त्यांना माहिती असेल गाव कसं आहे. आणि आत्ताच मी उठले म्हणून माझा असं चेहरा दिसतोय. आता रस्त्यातच आहोत, आता पोहोचू आपण लवकर. तर आपण भेटूया गावी गेल्यावर, म्हणजे घरी गेल्यावर. आता आम्ही पोहोचलो गावी आणि आता मी जस्ट ब्रश केला आहे. आता आपण थोड्या वेळाने परत भेटू मी तयार झाल्यानंतर. So stay tuned with me. आता आम्ही चाललो आहे तिकडे चुना वेचायला. आणि जे माझं यूट्यूबवरती DP म्हणजे अकाउंटवरती जो माझा फोटो लावला आहे ना, त्याच्यावरतीच मी तेच मी घातलं आहे. आणि मी ओढणी घेतली कारण खूपच ऊन आहे. आणि इकडे दीदीला तुम्ही बघूच शकता, दीदीने तर हे केलं. आणि इकडे आप्पा आहेत, आई, काकू तिकडे गेले, आई काकू गाडीतून येते.
बाबू माझ्या डोक्यावर ठेवलंय माझा नको हे करू.
<laughs> तर गाईज आपण तिकडे गेल्यावरती तुम्हाला मी कैऱ्या दाखवणार.
काढू मी माझ्या डोक्यावर.
ओके, तर गाईज इकडे एवढे सारे कैऱ्याचे झाड आहेत ना, तर तुम्हाला मी मगाशी रेकॉर्ड करणार होती, बट मला ते ऊन होतं खूप त्या साईडला, म्हणून मी केलं नाही. तरी आता पण ऊन आहेचच. मी एक झाड बघते, त्याला खूप सगळ्याच झाडाला, प्रत्येक झाडाला खूप सारे आंबे, बट ते सगळं पाठी गेलं. इकडे पण आहे, ते तुम्हाला मी दाखवतेच. तुम्ही थोडा वेळ धीर धरा. इकडे एक छोटासा आंबा आहे, मोठे मोठे. तुम्हाला आता ना मी गाईज कैऱ्यांचे गुच्छे दाखवते, थांबा. असा बंच बंच ऑफ कैऱ्या.
नाही नाही, ते कलर आहे तसा कलर आहे, तोडू नका.
काय ग? थांब थांब, दाखवते दाखवते. हे बघा गाईज, गाईज हे कलमीचे आंबे आहेत. हे थोडेसे लहान आहेत, पुढे खूप मोठे मोठे मस्त असे होते ना. इकडे आपण आहे, हे बघा प्रत्येक झाडाला कैऱ्या आहेतच. ह्या झाडाला पण आहेत खाली, तुम्हाला मी ते दाखवते. आणि आता आपण तिकडे हळूहळू जातोय. कैऱ्याचे झाडं बघून मला राहत नाही, असं वाटतं कशी कधी तोडू. आता आपण तिकडे पोचल्यावरती मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता पाठी भजन चाललं, म्हणजे देवीचं गाणं बोलतात. आणि आम्ही आमच्या गावी असंच प्रोग्राम करतात सगळीकडे. आणि तिकडे ना पालखी ठेवतात, तुम्हाला मी दाखवते. तिकडे पालखी ठेवतात कारण की गावच्या मंदिरात खूप गर्दी असते म्हणून. आणि बेसिकली आपल्याला चुना वेचायची टेक्निक कशी असते, खाली ना जे व्हाईट व्हाईट दगडं असतात ना, आपले फॅमिली मेंबर्स जेवढे असतात ना त्या पद्धतीने असे उचलायचे, जेवढे फॅमिली मेंबर्स असतात तेवढे उचलायचे आणि देवीला म्हणजे असे द्यायचे.
मला बघू आई.
मग देवी आपल्या सगळ्यांवरती कृपा करते.
आणि काय करायचं
तर आपण असं पटापट असं हे करूया.
प्रत्येकाचं ना,
आणि स्नेहा दीदी पण पहिल्यांदा आली आमच्या गावी आणि पहिल्यांदा असं असं काय काय करणार आहे. आणि उद्या आपण जाणार आहोत येरमाळ्याला, कारण तिकडे देवीचं पूजा असते वगैरे. आणि तुम्ही बघितलंच असेल. आणि आता आपण चुना वेचूया, चला. तुमच्या फॅमिली मेंबर जास्त असतील तर तुम्ही जर 5 दगडं घेतले ना तरी खूप असतं. तर आमच्यामध्ये तर पुन्हा जगच अर्ध होईल तेवढे फॅमिली मेंबर्स आहेत, म्हणून मी 5च घेतले. आणि इकडे मम्मी तयार होऊन आले, तर आता आपण हे देवीला देऊया आणि पाया पडून घेऊया.
हो विठ्ठल, हे टाकून येऊ शकतो का ह्याला?
चला.
दीदी बघून कर ना. गाईज हे बघा, पडेल म्हणजे मी पडली पण मला शूट करता नाही आलं, म्हणून पायावरती पण भासतात, सावली आहे तरी. आणि वरतून आपल्याला ना नॉर्मल हे नाही, खाली दगड आहेत. थांबा तुम्हाला दाखवतो. गाईज आता मम्मी गेले पाया पडायला, ते मी तुम्हाला दाखवते, चला. तर गाईज आता आपण तिकडून निघालो चुना वेचायच्या जागेतून आणि आता आपण चाललोय घरी, कारण की अजून पालखी आली नाही आणि आता आपण इकडे खालीच जेवलो असतो आणि आता आपण चाललोय घरी. So let's go. घरी आलो होतो आम्ही, सगळं कैऱ्या चिंचा आणि इकडे रस्त्यात एक सीताफळ दिसलं तर ते पण तोडलं. इकडचेच लोक ना सीताफळ तोडून म्हणजे तोडत नाहीत, बोलतात सीताफळ खाल्ल्यावरती सर्दी येते, बट एवढं सीताफळ बापरे. आणि आम्ही इकडून अशा जागेतून उतरतोय. मी हे घेतलंय तिकडे ना देवीला पूजलं म्हणजे ठेवतात त्या साईडला एका झाडाखाली आणि मग काहीतरी अंबील देतात ते कैरीचं असं खूप छान लागतं, तर ते ह्यात भरून आणणार आहे.
चल मी जाऊ. हा.
जा मम्मा. आता आम्ही प्रसाद घेणार आहे आणि म्हणजे मम्मी जाईल घेणार ना मम्मा. आंबीलसाठी बघा आम्ही काय आणलंय. हे नाही अजून दोन असेच आहेत. सो जेव्हा प्रसाद मी आणेन तेव्हा आपण भेटूया. आता आम्ही खातोय हे प्रसाद आणि त्याच्यासोबत आंबील सुद्धा भेटतं, ते मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे कसली मम्मा तूरची डाळ आणि तूर म्हणजे तूरची डाळाची भाजी आणि भाकरी आपण टेस्ट करूयात.
भाजी आणा की.
चांगलं आहे. आता आपण थोड्या वेळाने भेटूया घरी गेल्यावरती. आता आम्ही आराम करून उठलेलो आहोत. आता मी तुम्हाला सगळे फॅमिली मेंबर्स दाखवते. इकडे तुम्हाला माहितीच आहे स्नेहा दिदी. स्नेहा दिदी तुम्हाला मी दाखवलेच आहे. आता मी तुम्हाला दाखवते मग काकू. काकू हाय कर.
रुपाली. परीचं बिस्किट.
हे काकू आहे. इकडे आजी आहे.
नाही मारी.
हाय करा, हाय.
मी आणलेल्या पिशवी.
आणि त्या साईडला दीदी बसले. मी तुम्हाला दाखवते. इकडे काकू, दुसरी काकू आहे. कोण नाही, ब्लॉग काढते. दीदी हाय कर. आणि इकडे दादा आहे आणि हे काका आहे. आणि इकडे मम्मा काम करते आणि आता आम्ही चाय प्यायला बसलोय. तर आता मी तुम्हाला भेटते.
नको ना, सांग मला मुगू नाही पाहिजे.
अम्मा हाय का? आप्पा हाय करा.
हाय.
हाय. तर गाईज, हे सगळे आमचे फॅमिली मेंबर्स आहेत. तर आता मी तुम्हाला भेटते उद्याच्या न्यू व्लॉगमध्ये. Thanks for watching आणि तुम्ही कमेंट करून सांगा तुमचं पण असंच गाव आहे का.